Hello friends, मी विद्या मस्के. आज आमच्या पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. आज आमच्या घरामध्ये वेगळीच रेल्वे चालू आहे, पण रेल्वे ही डब्यांची नसून रेल्वे ही चहाच्या कपांची आहे.
आणि डब्बा आहे.
कोणता हा पूर्ण का? आणि पप्पांचं सीट कुठे आहे पप्पांचं? ते पप्पांचं सीट आहे का? आणि तुझं पप्पांच्या मागे. मग मी कुठे बसू?
तुझे शेवट मी
कुठे? हे किचन आहे का माझं? हे का?
हा.
आणि मला सगळं शेवट बसू का मग मी? बरं, मी सर्वात शेवट बसून तुमच्यासाठी छान छान जेवण बनवते. हां, ओके. तू तुझ्या तुझ्या सीटवर बसली का? अरे वा.
हा.
बाळा, ट्रेनचं काय झालं? हे डबे असे का बरं झाले बाळा?
झाला.
ऍक्सिडेंट झाला. मग आता ही ट्रेन नीट कोण करणार?
मी.
तू करणार का? आता ट्रेन नीट करते का? करा.
माझी ट्रेन गेली एवढी.
तू नीट केली का बाळा ट्रेन? बघू. अरे वा.
चक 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 चक.
चुक चुक चालली. कुठे चालली ट्रेन?
मामाच्या गावाला.
मामाच्या गावाला चालली. बर.
हा.
मामाच्या गावाला कोणाकोणाला घेऊन जायचं?
कोणाला कोणाला कोणाला, ताई आजीला, मोठ्या बाबाला आणि मोठ्या बाबाला, आजीला, मला, मम्माला, पप्पाला.
ओके.
मामाच्या घरी बाय बाय. मामाच्या घरी चालली.
मामाच्या घरी चालली का? बर.
चला आता त्रिशा बोलते, ट्रेन आली स्टेशनला, आता बाय बाय. पुढच्या व्लॉगमध्ये अजून मोठी ट्रेन बनवूया.
लहानग्यांच्या कल्पनाशक्तीने साधं खेळणंही जादू होतं.
वाव, खरंच खूप छान ट्रेन बनवली ना. आता पुढच्या व्लॉगमध्ये अजून मजा करूया.
ही ट्रेन, ही गोल ट्रेन आम्हाला आमच्या आठवणींच्या सफरवर घेऊन गेली.
Thank you. आजचा व्लॉग इथेच संपतो. व्लॉग आवडल्यास लाईक And सबस्क्राईब नक्की करा.
Thank you. Vlog आवडल्यास लाईक अँड subscribe नक्की करा.
Thank you so much.